शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये दिवाळीच्या टप्प्यामध्ये आपल्याला कोथिंबीर रेटमध्ये योग्य भाव मिळू शकतो का, अतिशय महत्त्वाचा आहे. शेतकरी बांधवांनो, या 5-6 दिवसाच्या दरम्यान बरेच शेतकऱ्याच्या फोन कॉलच्या माध्यमातून किंवा कमेंटच्या माध्यमातून बरीचशी चर्चा झाली की आपण आता सध्याला लागवड केल्यानंतर कोथिंबीरला दिवाळीमध्ये आपल्याला रेट मिळू शकतो का, भाव मिळू शकतो का, आता केली तर आपल्याला फायदा होईल का, असे बरेच शेतकऱ्याच्या अडचणी आहेत. परंतु शेतकरी बांधवांनो, आपल्याला दोन्ही बाजूने पण विचार करावा लागेल. एखाद्या वेळेस पाऊस जर जास्त झाला तर रेट मिळण्याचे चान्सेस आहेत. एखाद्या वेळेस पाऊस कमी जर झाला, परतीचा पाऊस, शेवटचा पाऊस जे म्हणत असतो आपण, बऱ्यापैकी नुकसान जर झाली तर ज्या मालाला क्वालिटी आहे, ज्याचे प्लॉट टिकून आहेत, 100% रेट मिळण्याचे चान्सेस आहेत. परंतु शेतकरी बांधवांनो, त्यातल्या त्यात अजून पण आपल्याला असं पण अंदाज लावता येईल की जर एखादी वेळेस जर मार्केट जर वाढला तर ऐन दिवाळीच्या सीझनमध्ये मार्केट वाढण्याचे चान्सेस असतात. तर शेतकरी बांधवांनो, असं फिक्स सांगता येणार नाही की लागवड केल्यानंतर आपल्याला रेट मिळू शकतो का, भाव मिळू शकतो का. पण शेतकरी बांधवांनो, एवढं आपल्याला नक्कीच सांगता येईल, जेणेकरून जर आपण समजा एकरी कमीत कमी 250 पासून तर 300 कॅरेट बी जर काढले, कॅरेट म्हणतो मी शेतकरी बांधवांनो, एका कॅरेटमध्ये 12 किलोची भरती असते, 10 किलो पासून तर 12 किलो पर्यंत कोथिंबीर भरत असतात. आपण सहजासहजी तसे जर समजा शेतकरी बांधवांनो एकरी 300 कॅरेट जर काढले आणि एका कॅरेटचं भाव जी म्हणत असतो, डायरेक्ट व्यापारी जे असतात कॅरेटवरती विक्री करत असतात, 100 रुपये प्रति कॅरेटने जर विक्री जर झाली तर अगदी 40 दिवसामध्ये शेतकरी बांधवांनो आपल्याला 30,000 रुपये होण्याचे पण चान्सेस, मुनाफा मिळू शकतो. पण शेतकरी बांधवांनो, असं पण विचार बघितला तर गेल्या वर्षी, गेल्या साली ऑक्टोबर महिन्यामध्ये पण 1600 रुपये पासून तर 1800 रुपये पर्यंत कॅरेटची विक्री झालेली आहे, ते पण A1 A क्वालिटीच्या, A1 number 1च्या क्वालिटीचा. तर शेतकरी बांधवांनो, असं पण आपल्याला 100% गृहीत धरता येणार नाही की आपण आता सध्याला लागवड करावी आणि 100% त्याचा मुनाफा घेता येईल. पण शेतकरी बांधवांनो, हे पण लक्षात ठेवा, परतीच्या पावसामुळे, शेवटच्या पावसामुळे नुकसान तर होतात हे आपल्याला माहितीच आहे. काळ्या जमिनीवरले प्लॉट 100% पाण्याने पिवळे पडत असतात. अतिशय महत्वाचा ऐन लास्ट टप्प्यामध्ये कोथिंबीर काढणीला आल्यानंतर रोगराई किंवा करपा किंवा अतिशय महत्वाचं आहे की जागेवरती प्लॉट जळून जाणे, असे पण नुकसान आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या शेतकऱ्याचे माल टिकून आहेत त्याचा 100% पैसा झालेला आहे. शेतकरी बांधवांनो, 100% असं समजा की जसं तुम्ही थंबनेल पाहिलं की दिवाळीच्या टप्प्यामध्ये रेट मिळतात, पण शेतकरी बांधवांनो खूपच लॉस होतात म्हणून असं पण आपल्याला फिक्स दर्शवता येणार नाही. शेतकरी बांधवांनो, राहिला प्रश्न की आपल्याला आता सध्याला दिवाळी आपली 1, 2, 3 या तारीखमध्ये दिवाळी आहे, तर अजून नाही नाही म्हणलं तर शेतकरी बांधवांनो आज 24 तारीख आहे, तर कमीत कमी आपल्याकडे अजून 35 दिवस बाकी आहेत. कोथिंबीर पीक जे आहे 40 ते 45 दिवसामध्ये निघणारं कोथिंबीर पीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर दिवाळीच्या हिशोबाने जर कोथिंबीरची लागवडी जर करायची असतील तर सध्याला बेस्ट टायमिंग आहे, 40 दिवसामध्ये तुमची कोथिंबीर निघावं. आता हे तुम्ही 4-5 दिवसाच्या अंतराने कोथिंबीरचे प्लांटेशन करू शकता इथं.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या दिवसामध्ये बरेच शेतकऱ्यांचे उडीदचे क्षेत्र किंवा मुगाचे क्षेत्र किंवा बरेच शेतकऱ्यांचे पहिल्या टप्प्यामध्ये जूनमध्ये सोयाबीनची पेरणी झालेले प्लॉट सध्याला हार्वेस्टिंग झालेले आहेत किंवा तशा टप्प्यामध्ये पण आपण कोथिंबीर करू शकतो का? हो शेतकरी बांधवांनो, आपण त्या जमिनीमध्ये पण कोथिंबीर घेऊ शकताय. तर आपल्याला बियाणं किती निवड करावं लागेल? शेतकरी बांधवांनो, आपल्याला एकरी बियाणं जमीन जर प्युअर काळसर जमीन जर असेल तर 25 ते 28 किलोपर्यंत बियाणं वापर करण्यात यावे आणि मुरमाड पाणी निचरा होणारी जमीन जर असेल 30 ते 32 किलोपर्यंत सहजासहजी तुम्ही बियाणं वापर करत चला. शेतकरी बांधवांनो, राहिला प्रश्न, जेवढे शक्य होणारी जमीन तुमची मुरमाड पाणी निचरा होणारी, समजा शेतकरी बांधवांनो सकाळी पाऊस बी जर पडलं तर संध्याकाळपर्यंत जमिनीमध्ये आपलं पाय वगैरे जाऊन एक चांगल्या रीतीने वापसा लेवलवरती जमीन यावी, तशी जमिनीचा निवड करण्यात यावी, जेणेकरून आपल्याला उत्पन्न पण छान मिळेल आणि तिथून मिळणारा मुनाफा पण चांगला मिळेल. अतिशय शेतकरी बांधवांनो, रोगराई पण आपल्याला कमी मिळेल तिथून. काळ्या जमिनीमध्ये बरेच शेतकऱ्यांचे प्लॉट पिवळे पडत असतात किंवा खाल्ल्या बाजून पानं जर जमिनीवरती जर टेकले तर 100% तिथं आपल्याला बुरशीजन्य रोग, अँथ्राकोनोज किंवा डाउनी मिल्ड्यू असे बरेचसे प्रकार आपल्याला कोथिंबीरमध्ये पाहायला मिळालेले आहेत. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला या व्हिडिओमधून अशीच एवढी संकल्पना द्यायची आहे की मार्केटबद्दल किंवा मार्केटचा अंदाज आपल्याला फिक्सपणे सांगता येणार नाही, पण शेतकरी बांधवांनो एवढं मात्र खरं आहे, जर आपली माल क्वालिटी बाज असेल, जिथं तुम्ही 200 कॅरेट करणार आहेत शेतकरी बांधवांनो, तिथं थोडं अजून 15 ते 20% मेहनत लावून 300 कॅरेट आपले कसे निघतील आणि आपला खर्च कसं वाढेल याच्यावरती खर्च कसा कमी होईल याच्यावरती तुम्ही 100% काम करून आपला मुनाफा करून घेऊ शकताय. शेतकरी बांधवांनो, राहिला अजून एक प्रश्न की कोथिंबीर पिकामध्ये आपल्याला योग्य टायमिंग, योग्य वेळ कोणती जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त मुनाफा मिळेल. शेतकरी बांधवांनो, बरेच शेतकरी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोथिंबीर शेती करत असतात, तर तुम्ही फेब्रुवारी एंडिंग पासून तर जून, शेतकरी बांधवांनो आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच जर आला असाल तर आपल्या चॅनलला या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पण शेअर करण्यात यावे. राहिला प्रश्न शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाचं, जर कुणाला अडचण येत असेल फवारणी संदर्भात, रोगासंदर्भात किंवा प्लांटेशन केल्यानंतर आपल्याला कधी काय वापर करायला पाहिजे, संपूर्ण नियोजनासाठी स्क्रीनवरती मोबाईल नंबर येत आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून सविस्तर माहिती विचार घेऊ शकताय. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन, धन्यवाद.